हे वैष्णवी मेड सर्विसेसचा नंबर आहे का?
हो हो बोला.
हां, म्हटलं तुमच्याकडे हे तुम्ही नॅनी वगैरे पण हे करता का प्रोव्हाइड?
हो, देतो.
तर साधारण म्हणजे आता इथे काय इकडे आम्ही राहतो वाकडला, आपल्या कसपटे वस्तीमध्ये.
हं, हं.
तर आता दोन वर्षाचा बेबी आहे, तर त्याला एक साधारण दहा तासासाठी आम्ही शोधत होतो आत्ता.
हं, हं. ठीक आहे, भेटेल ना दहा तासाची.
तर काय काय?
भेटेल भेटेल.
भेटेल डे टाईम स साधारण सकाळी नऊ ते सात वाजेपर्यंत.
हं, हं.
तर तुमच्या म्हणजे जे आता याच्या नॅनीज वगैरे राहतात त्या युजली इकडच्याच एरियातल्या राहतात का? कसं राहतं?
हो, लोकल असतात, लोकल असतात.
अच्छा अच्छा, लोकल म्हणजे मराठीच राहतात ना?
हो, मराठीच असतात. काळेवाडी, पिंपरी, थेरगाव, रहाटणी ह्या एरियात राहतात.
अच्छा, काय जवळपास वगैरे असं.
हं.
Rahatni, Kalewadi, okay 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 okay.
हं, हं. बरोबर.
आणि त्याचं कसं राहतं तुमची सर्विसचं कसं राहतं म्हणजे मंथली याच्यावर?
मंथली बाईचा पगार तरी पगार दर महिन्याला तिला द्यायला लागतो.
अच्छा, त्यांनाच द्यायचा डायरेक्ट?
हं.
त्यांना डायरेक्ट देऊन द्यायचा.
हो, बरोबर. आणि त्याच्यानंतर पण ती बाई काम करते, फक्त रिप्लेसमेंट मिळत नाही.
ओके, पण या म्हणजे कशा मग.
तीन महिन्यानंतर पण काम करते, फक्त आम्ही रिप्लेसमेंट देत नाही. आहे ती बाई कंटिन्यू काम करते.
नाही नाही, हे मला नाही कळलं, पुन्हा सांगा.
तीन महिन्यापर्यंत सर्व्हिस घेतली म्हणजे दुसरी बाई मिळत नाही.
अच्छा, तसं नाही मिळत मग. ओके, म्हणजे मला हे कळलं की त्याच्यानंतर म्हणजे जर या तीन महिन्यात कधी जर त्यांनी सुट्टी वगैरे घेतली तर तुम्ही रिप्लेसमेंट अरेंज करून देता.
हं, हं. हो, बरोबर बरोबर.
ओके, आणि तीन महिन्यानंतर एजन्सी फी नाही लागणार, पण मग ती रिप्लेसमेंटही नाही मिळणार.
हं, हं. हो, बरोबर.
बरोबर आहे. पण मग या काय एक्सपिरियन्स वगैरे यांना कसा राहतो युजली?
अनुभव असतात तरी, अनुभव असतात ज्यांनी बाळाचं काम केलं असेच असतात. तीसच्या पेक्षा जास्त वय असतं, तीस ते चाळीस दरम्यान.
बरं. हो, म्हणजे असं खूपही बघा काय होतं ना की आता आम्ही मध्ये आम्ही काही काही एक दोन डायरेक्ट बघितले तर ते एक तर खूप यंगही नको कारण त्यात एक्सपिरियन्स नाही राहत, आणि खूप सिनियर टाईपचे नको कारण काय हे आमचं बेबी पण ते खूप धावपळ करणार आहे.
आणि गरजू बाया असतात. हं, हं.
तर त्याला म्हणजे तेवढं धावपळ करण्याची त्यांच्या ती कॅपॅसिटी पाहिजे, थोडं खाली खेळायला वगैरे घेऊन जाणे.
हं, हं.
आणि त्यांची युजली कामं काय राहतात, म्हणजे काय काय तुम्ही इन्क्लूड करता त्यांच्या कामामध्ये त्यांचं?
घरातली वरची कामं आणि बाळाची सगळी कामं.
घरातली वरची कामं म्हणजे कोणते?
कपडे घडी करून ठेवणे, बेड ठीक करणे, कपडे वॉशिंग मशीन टाकणे, सुकवणे, भाजी वगैरे निवडून देणे, असे काम.
अच्छा, ओके. अच्छा, ओके ओके. ते बॉ बेबीचं सगळं म्हणजे बेबीचं जे काही आहे ते ते करतील.
हो, बाळाचे रिलेटेड सगळे, त्याचे आंघोळ, त्याचे म्हणजे त्याचे, तुमचं बाळ मोठंच जरा, तर मा मालिश वगैरे नाही.
दोन वर्षाचं आहे म्हटलं ना मी.
हां, तेच मग त्याच्या रिलेटेड सगळी कामं तुम्ही सांगताल ते कामं. त्यासाठी खाऊ बनवणे वगैरे, चारणे वगैरे, ते सगळे, त्याची सुचे कपडे धुणे, हां ते सगळे.
बरं. अच्छा, ओके. झोपवणे आणि ते सगळं बाकी. बरं बरं बरं. त्याचे कपडे वगैरे धुवून देतात आणि बाकी.
हं. हो हो.
ओके ओके ओके. ठीक आहे. आणि तुमचं आता जसं काय होतं की आता पाठवणी देतात, मग काही ट्रायल पिरियड वगैरे राहतो का त्याचा?
ट्रायल नाही देत, इंटरव्ह्यूसाठी दोन घेऊन येतो.
इंटरव्ह्यूचे?
हं. मी पाठवतो डिटेल.
तर टू फिफ्टी.
तुम्ही पाहून घ्या सर.
हां, तुम्ही मला या नंबरवर भले पाठवून द्या.
नाही नाही एक पर विजिट, म्हणजे एका विजिटमध्ये दोन घेऊन येतो कॅन्डिडेट.
बरं, आणि तुम्हाला जसं आज सांगितलं तर तुम्ही कधी आणू शकता मग तसं?
उद्या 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 किंवा हे हां, कारण आता कसं आहे, जास्त करून बाया एक तारखेपर्यंत गावालाच गेल्यात.
उद्या वगैरे. बरं.
त्याच्यामुळं एक तारखेच्या आधी दाखवलं तर एक तारखेपासून जॉईन होऊन जाईल.
अच्छा, असं आहे. बरं, कळलं कळलं. ठीक आहे, तुम्ही मला डिटेल्स पाठवा सगळे.
हो, पाठवतो पाहून.
ठीक आहे, मग पाहू आपण.
ओके, ठीक.
ठीक आहे, ओके.